महाराष्ट्र ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत उमेद उपक्रम राबविला जातोय. या उपक्रमाअंतर्गत बचत गटाच्या महिला तसेच इतरही कंत्राटी कर्मचारी सेवा देत असतात.
उमेद विभागाची मागणी, उमेद कंत्राटी कर्मचारी सेवा, उमेद कंत्राटी कर्मचारी सेवा, उमेद आस्थापना स्वतंत्र.
मात्र त्यांना तुटपुंज्या मानधनामध्ये कार्य करावे लागते. त्याकरिता शासकीय सेवेत समाविष्ट करून घेणे व मानधनात वाढ करण्यात यावी असे अनेक वेळा निवेदन देऊन झाले, मात्र तरी देखील शासनाने त्यांच्या मागण्यांची दखल न घेतल्याने अखेर एक दिवसीय आंदोलनाचा पवित्रा घेतला असून आज गोंदियाच्या जिल्हा परिषदेसमोर एक दिवसीय धरणे आंदोलनात शेकडो कंत्राटी कर्मचारी सहभागी झाले व शासकीय सेवेत सामावून घेण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
आम्ही ब- मोर्चा पण काढलेला होता, आम्ही काही मागण्या पण केल्या होत्या, पण त्या आमच्या मागण्या पूर्ण नाही झालेल्या आहेत. म्हणून आम्ही अजून इथं धरणे आंदोलनाला बसलेलो आहोत. आमच्या मागण्या आहेत की आम्हाला शासकीय करा आणि ज्या काही आमच्या मागण्या आहेत आम्ही करून राहिल्या त्या आमच्या मागण्या पूर्ण करा. आजपासून आमचं आंदोलन सुरू झालेलं आहे आणि आमचे जे कामं आहेत आम्ही ते कामं पूर्ण ठप्प केलेले आहेत.
सर, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत आम्ही आंदोलनाला बसले, अ, धरणे आंदोलनाला बसले आहोत. अ, ग्रामविकास विभागाअंतर्गत आमचं विभाग कायमस्वरूपी करावं अ, आणि तेथील जे कार्यरत कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांना शासन सेवेत समाविष्ट करून घेण्याबाबत आम्ही अ, जुलै महिन्यामध्ये आझाद मैदान मुंबई येथे आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनामध्ये आम्हाला शासनानं आश्वासन दिलं होतं की आम्ही तुमच्या मागण्यांचा विचार करू म्हणून, पण आज चौऱ्याहत्तर सत्तर ते पंच्याहत्तर दिवस होऊनसुद्धा शासनानं त्यावर काही विचार केलेला नाही आहे. त्यामुळे आम्ही एक दिवसाचं धरणं आंदोलन इथं करत आहोत.
इथं उमेद अभियानाअंतर्गत म्हणजे ग्रामीण गोंदिया म्हणलं तर ग्रामीण भागातील एरिया आहे. ह्या एरियामध्ये बऱ्याचशा महिला ह्या उमेद अभियानाशी निगडीत आहेत. याकरिता आम्हाला जसं उमेद अभियान हा शासनाला सगळं ऑनलाईन काम क वर्क करून देत आहे. विशेष म्हणजे ग्रामीण भागात असून सुद्धा इथं नेटवर्कचं प्रमाण हा कमी असतो. त्या कारणाने आपल्याला म्हणजे ऑनलाईन काम करायला थोडंसं अडचण जात आहे. याकरिता आम्हाला मोबाईल पण हवं आहे, जेणेकरून आम्ही शासनाला योग्य त्या प्रमाणात वेळेवर आपण ऑनलाईन करून त्यांना डाटा सबमिट करता येईल. त्याच आपल्याला कायमस्वरूप होणे म्हणजे करणे आहे आणि ग्रामविकास विभागाअंतर्गत आम्हाला म्हणजे समाविष्ट करणे.